जंगलामधली आता चिकन पार्टी असणार आहे आज, खास संडे स्पेशल.
ए, मी सावध टेन्शन नाही, पडले पडले तरी ना मी उडी घाला तयार आहे.
चला फायनली मी आता पार्टीच्या लोकेशनला पोहोचलोय आणि एकदम भारी असं वातावरण. हा हा ये ना तू. चला सामान काढा पटापट गाडीतून, घेऊन येतो. चला ऑलरेडी इथे मला बघा नॅचरल चुलुमा भेटलाय. चुली दोन्ही दोन्ही ओके आहेत एकदम, आणि फाट्या पण थोडीफार आहेत. तर चला फाट्या आणायचा ताप वाचलाय. तर पहिले बोर्ड घेऊन घेऊन घेतो.